त्र्यंबोली टेकडीवर वसलेल्या त्र्यंबोली मंदिर परिसरात वर्षभर विविध सण, यात्रा, उत्सव उत्साहात साजरे केले जातात. त्यानिमित्तानं भाविकांची मंदिर परिसरात नेहमीच गर्दी असते. पण मंदिर परिसरात सेवा सुविधांचा अभाव असल्यामुळं येणाऱ्या भाविकांना असुविधांचा सामना करावा लागतो. अपुऱ्या सेवा सुविधांना सामोरं जावं लागतं. मंदिर प्रशासनानं भाविकांसाठी सेवा सुविधा उपलब्ध कराव्यात या संदर्भात बी न्यूजनं बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल घेत प्रशासनानं या परिसरात स्वच्छता मोहीम राबवली.
पावसाळा सुरू झाला की कोल्हापूरकरांना आषाढी त्र्यंबोली यात्रेचे वेध लागतात. आषाढ महिन्यात दर मंगळवारी आणि शुक्रवारी पंचगंगेचं पाणी कलश भरून टेकडीवर देवीला अर्पण केलं जातं. त्याचबरोबर इथं वेगवेगळे धार्मिक विधी होतात. या ठिकाणी विविध सण साजरे करण्यासाठी जिल्ह्यातून भाविकांची गर्दी होत असते. पण भाविकांसाठी या परिसरात मूलभूत सुविधा अपुऱ्या आहेत. परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघटना, आम आदमी पार्टी यांनी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा हा परिसर दुर्लक्षित होता. यासंबंधी बी न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत मंदिर प्रशासनानं आज परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्र्यंबोली मंदिर परिसरात लवकरात लवकर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचीही ग्वाही प्रशासनानं दिली. यावेळी स्वच्छता निरीक्षक सुशांत कांबळे, मुकादम गौतम कुचकोरवी, प्रसाद सुतार उपस्थित होते.